Good morning Igatpuri. Emergency news तर्फे Zahid Khan. Akhil Bharatiya आदिवासी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दिना उघाडे साहेब आज आपल्याला काही स्टेटमेंट देणार आहे. मुख्यमंत्री यांच्या नागपूर येथील निवासस्थानी आदिवासी सेनेचा मोर्चा लवकरात लवकर इगतपुरीहून रवाना होणार आहे. त्या संदर्भात आपण थेट दिना उघाडे साहेब यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार, दिना उघाडे बोलतो. आजपर्यंत तत्कालीन विद्यमान सरकारच्या कार्यकाळात विद्यमान मंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे आणि सद्यस्थितीत ते महाराष्ट्राचे आणि केंद्राचे मध्यदुवा आहेत ते. या प्रसंगी आदिवासी सेनेने आतापर्यंत राज्य आणि केंद्र सरकारकडे अनेक प्रश्न सादर केलेत, अनेक मागण्या मागितल्यात. त्यामध्ये यांना साधं दादर रेल्वे स्टेशनचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस नामांतर करता येऊ नाही राहिलेलं, नंतरच्या स्टेशनला जाऊन हे नामांतर करताय. आता विद्यमान 14 एप्रिलला जयंतीच्या दिवशी राज्यपाल साहेब, मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बाबासाहेबांना नतमस्तक होतात आणि त्यांचं नाव दादर रेल्वे स्टेशनला द्यायला तर दुर्लक्ष करतायत. एकंदरीत दलित मागासवर्गीयांबद्दल यांची जी या सरकारची जी द्विधा आहे अवस्था ही अत्यंत शोचनीय आणि निंदनीय स्वरूपाची आहे. 7 एप्रिलला मी नागपूरला माननीय मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानावरती बिराड मोर्चा घेऊन चाललो असताना तेथील नागपूरच्या पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांच्या सचिवांनी विनंती केली की आपण मुख्यमंत्र्यांची भेट घालून या प्रश्नांची सोडवणूक करू, आपण बिराड मोर्चा काही नेऊ नका बंगल्यावरती. त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आम्ही थांबवून घेतलं. 7 एप्रिल पासून आतापर्यंत मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून कुठल्याही प्रकारच्या भेटी संदर्भात प्रक्रिया झाल्या नाही अथवा मुख्यमंत्र्यांनी त्या बाबतीत विचारणा केली नाही. आता मात्र विलाज नाहीये की हे प्रश्न वर्षानुवर्ष पडून राहिले. इगतपुरी शहराच्या अतिक्रमित झोपडपट्ट्या आहेत, या वर्षानुवर्षाचे त्या कायम झाल्या पाहिजेत, म्हणजे नागरिक सुविधा त्यांना दिल्या पाहिजेत. पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न असे आहेत की ज्या आदिवासींच्या जमिनी आहेत त्या त्यांना त्यांच्या नावी केल्या पाहिजेत. वन खात्यामध्ये मजूर काम करतायत, त्या वन मजुरांना त्यांच्या सेवेत कायम घेतलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे या आदिवासी आणि दलितांच्या विकासासाठी राज्य आणि केंद्र सरकार विशिष्ट निधी देत आहे, तो निधी इतरत्र वळवला जातो आणि या विकासापासून हा समाज वंचित ठेवला जात आहे.
त्यामुळे असे असंख्य प्रश्न असे आहेत की जोपर्यंत प्रत्यक्ष मुख्यमंत्री भेटत नाहीत, महोदय भेटत नाहीत, तोपर्यंत या प्रश्नाची उकल होईल असं आम्हाला वाटत नाहीये. माननीय राज्यपाल साहेब भेटू शकतात, तत्कालीन मुख्यमंत्री भेटलेत, मग आमच्या देवाभाऊंना भेटायला काय हरकत आहे? फडणवीस साहेबांना भेटायला काय हरकत आहे? आम्ही काय दलित मागासवर्गीय चळवळीतलं नेतृत्व करतो म्हणून आम्हाला भेटायचं नाही का त्यांना? असं काही आहे का? असं जर असेल तर तोही काही प्रश्न विचारात घेण्यासारखाच आहे. मग आता दीक्षाभूमीवर नागपूरच्या माननीय मोदी साहेब जाऊ शकतात, मग आम्ही फडणवीस साहेबांच्या बंगल्यावर गेल्याने काय नुकसान होणार आहे? मग मुंबई तर पाच पावलावर आहे, पाच पावलावर मुख्यमंत्री असतायत, नाशिकपर्यंत जात आहेत, पण मधल्या काळात ते मुख्यमंत्री प्रश्नाची जबाबदारी घेत नाहीयेत. मग शेवटी करणार काय आम्ही? मग या सर्व गोरगरिबांचा तांडा हा बिराड मोर्चा 2 मेला आता निश्चित झालं की 2 मेला नागपूरला त्यांच्या बालटीच्या निवासस्थानावर जाणार, जाणार म्हणजे 100% जाणार. आणि ही आज अंतिम इशारा देण्याची परिस्थिती निर्माण केलेली आहे आणि त्या अनुषंगानं सर्व कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचे मी आवाहन केलेलं आहे.
धन्यवाद. हे होते दिना उघाडे साहेब आणि यांनी मुख्यमंत्री निवासस्थानी मोर्चा नेण्याचं ठरवलेलं आहे. त्या संदर्भात ते इमर्जन्सी न्यूजच्या फेसबुक पेजवरून लाईव्ह माहिती देत होते. इमर्जन्सी न्यूज तर्फे Zahid Khan, धन्यवाद. इगतपुरी.